ए कॅमेरा बघ ना.
हा, बोल केला चालू.
की हा.
तिला कळ नाही म्हणून मी सांगायलोय. हा? हा, काय व्हायचंय?
का इकडंच ऍक्टिंग बिक्टिंग करायची, युट्यूब युट्यूब करायचे.
हा, शिक्षण पूर्ण झाल्यावर.
ऍक्टिंग येते का?
त्याला आवरू द्या आधी नवरीचं. थांबा जरा बाबा.
फुलवरी चुकून पडशील तिथं चपाती. हा, पुढचा प्रश्न.
काय नवरदेवाकडनं काय अपेक्षा?
हा, अगं चांगलं सांभाळावं सगळ्यांनी असं तसं.
हा, सांग मामा, सांग मामा.
काय अपेक्षा काय आहे तुझी?
आयुष्यभर साथ द्यावा.
हा, नाही काय मधनं जाणार आहे, कुठं जाणार आहे? गबासा की, हा, कोणाला म्हणता बरं? हा, पुढचं सांगा.
हे नवरदेव.
सगळ्यांना मान्य आहे का हे?
नवरी नवरी पसंत आहे का विचार?
नवरी पसंत आहे का? मुलांकडे जे आहेत ते आलेले
हा, आहे.
आहे ना? ओके. दोन चारच आले तर टेम्पो भर दिसते मला, दोन चारच होय म्हणले. खाली दाजी दाजी काय तुम्ही? नवरदेवाकडे आहे ना मुलगी पसंत? चला, ठीक आहे, चला.
मी वहिनीकडून आहे.
कालच सांगितलं आम्हाला. कोण आहे हो?
मी वहिनीकडून आहे.
कुलवऱ्या नवरदेवाच्या बहिणी जे राहिले त्यांना विचारा, हे पसंत आहे का बहिणी ही?
नाही पसंत आहे की काय रोज आता हे कोण काय प्रश्न सागरला विचारायचा असेल तर विचारा.
डबल डबल उलट नसतंय, उलट नसतंय.
नसतं का?
नसतंय.
नाही नाही तुला घरी गेलं
बरं का?
आता करा पुढचं.
घ्या पुढचं कार्यक्रम.
हा.
पोलीस भरती, पोलीस भरतीचं प्रॅक्टिस चालू आहे त्याची तीन
काय तीन?
तीनदा तीन.
आता लय राहणार नको. आम्हाला पण द्यायला पाहिजे.
नाही, नाही.
लग्न नवरदेवाने करायचं हा? आणि नवरदेव ह्यांनी सांभाळ
सुपारी फुटलेली आहे मित्रांनो.
फोडा ते सगळे.
तर सर्वांच्या साक्षीने सुपारी फुटली की लगीन नवरदेवाकडे आणि नवरीचं
हे ऑन कर.
बारीक बारीक हा वाटावं लागतं पान सुपारी.
नवरदेवाने बघायचं.
बस बस, आता बारका तुकडा करते.
अशा प्रकारे.
कुठली सुपारी घ्या, आखी नाही, कुठली सुपारी घ्यायची.
कुठली
एक एक तुकडा, एक एक तुकडा, हा, एक एक तुकडा.
उभा राहून हातात द्या आणि गळा भेट घ्या.
उठा.
हा, असं सांगा.
हा, घ्या भेट. थांबा, साखरेची घे पुढे, साखर चारा एकामेकाला, थांबा.
एकमेकाला तोंडात डायरेक्ट.
धडक बसल.
राम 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 राम.
झाली झाली. हा.
इकडं बघ की मला त्यातलं
इकडे बघ ए, इकडे बघ की.
तरी म्हणजे सगळे मामा आले तर
चला, कोण राहिले मामा आता? चला एक.
केशव ती लहानपणापासून एक डो- डोळ्यात बोट घालायचं
केशव मामा आणि बाप्पा मामा राहिले.
पप्पाने लावले. इकडे बघा, इकडे बघा.
कुठं बघ सागर इकडे तिकडे
चला, कुठं दुसरं कुठे? चला, म्हणजे वटे भरतील लावूया.
ए, पप्पा कुठे आहे? पप्पा लावलं का?
कुठे गेला बाप्पा? कुठे गेला बाप्पा? राहिला का?
मामा ते दुसरं मामा.
काय तुम्ही पण मामा मामाचं यांनी बिन लावा तुम्ही बी, लावा.
हसकी. नाही नको लावू
लावला का?
झालं का? चला बरं, पाच जणी चला. हा, हा, चला, उठा, पडा पडा पडा.
ह्यांचे ह्यांनी रावले ते मेन माणसं दोन मागे ठेवले तुम्ही हे.
हा, हा, घ्या घ्या ते.
इकडे बघा दोघं पण. फक्त हात लावून इकडे बघ.
बाप्पा हा लावा. मैत्रीण आली ह्याच्या. सुटे त्याचा बी हात थरथर कापतोय का?
हात लाव की.
हा, नॉर्मल बघा, सोडा हात खाली. हा, इकडे बघा फक्त. पुढं सर थोडं.
परत परत व्हिडिओ टाकायला झाला. हे टोपी कोणाची आता?
हा, झाला. हा, चला, आले पुढे.
नाही नाही, सगळं झालं, नुसतं इकडे बघायचं.
मामा राहिलं.
हा? करते करते करते. माझी आई राहिली म्हणलं, तात्या म्हणतोय माझी आई नाही काय, तुझी आहे का?
माझी आई पण आहे.
आमच्या तिघांची आई भरली, मी
आहे, इकडे बघ.
भरले सगळे झाले.
भरली मागाशीच.
थोडं परत राहिले सगळे झाले सगळे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे भरले. आता जेवा पावसा पाण्यात.
दोन्ही घेऊन जाऊ.
मध्ये मध्ये.
आला नाही. दाजी इकडे बघा, कसा हसका मुकडा आहे, कसा आहे, बघितलं कसं दिसतंय, कसं दिसतंय.
कसे कसे काय लागा
ओके का मामा?
फक्त इकडे बघा आता बसून. सगळे इकडे बघा.
सागर इकडे बघ.
हा मामा चल तिथे बसा.
होतं की त्यांचं.
मामा मामी.
ए कॅमेरा बघ ना. हा
हा बोल, केला चालू.
आता मस्तपैकी ह्या दोघांची सुपारी फुटलेली मित्रांनो, काही टेन्शन नाही.
एखाद्या तरी जण गावातली बाहेर जाते जेवायला.
आई बापाच्या पण चेहऱ्यावर हसू, मामाच्या पण आहे, समध्या नातेवाईकांच्या पण आहे, म्हणजे समध्यांना मान्य. टेन्शन घ्यायचं नाही. चार महिने साखरपुडा धंदा मध्ये मी करणार आहे. आता सुपारी फुटली आहे, लग्नाचं बघू आपण.
मी शब्द ध्यानात ठेवू.
हो मग काय विषय नाही.
हम्म.
दोघांचं फोन पे गुगल पे नंबर सांगा लगेच. माझं दक्षिणा काय असेल ते सोडून टाकतो लगेच.
दाजी कुठे काय म्हणलाय ती?
काय नंबर ते पाठवलं का? होय म्हणा, तिथं होय म्हणा.
नाही नाही, ते म्हणलाय धन दाकटपणे मी करणार आहे.
हा
ते ध्यानात ठेवायचं.
चालू नाही काय त्या
सगळा कार्यक्रम झाल्यावरती ही टोपी टावेलाचा कार्यक्रम. नवरा नवरी सगळी फॅमिली तिकडं फोटो काढायला गेले तर आंब्याच्या झाडाखाली.
जाऊ आम्ही जेव घातलं.
कवा गेलं गाव जेवण आला? हे कोण आहे तर? हे कोण? हे कोण आहे? आम्ही कोण आहे यार? जेवायचं राहिलोय आम्ही अजून.
आपा पण वायू सगळं इथंच आहे, बस.
काय माझे ते आपाप म्हणते माझा फोन गेला कुठं चोरीला.
काय ते कृष्ण आता खेळत होता आता.
दाजी वाढते जेवायला, सगळं मेहुणं बसले तिथं जेवायला शेजणी. झालं का फोटो काढून झालं? हा फोटो सर आले सर इथं बसून बसून गेल्यात. हा
नाही जुनं होता ती काहीच नव्हतं मला.
मामा
स्वीटीच्या मैत्रिणी
टाकला युट्यूबला व्हिडिओ सोमाच्या झाल्या रक्ताच्या उलट्या.
चालले जेवण. स्वीटीचं सर पण आहे तिकडं, मैत्रिणी पण आलेत. बाप्पा जेवण, बाप्पा जेवण केलं? लय लवकर जेवण केलं काय? तुसं खातो. सर आणि नाना बसले जेवण करायला इथं. बावड्याला टोपी टावेल. वाव,
टोपी टावेल मुलीचा मामा.
पोरीचा मामा
कोण कोण?
की हा.
हा
तुम्ही दोघं असून काय सुद्धा उपयोग नाही. मला इथं कॅमेरा मला धरावा लागतोय मला. हा स्वतःच चालू आहे बाई. दीदी लय गप गप आहे अगं, तिला बोलताय. हा
राम राम. हा झालं.
एक जण राहिले बघा ते.
हे कुठे आपा कुठे?
पंचपाळ ना समजा माहिती बघितलं का चेन खोलून त्यात हळद कुकू घालून शंभर एकशे पाचशे.
अयो.
नाही आता
राम राम.
हा
चला इकडं दुसरा मान
आपलं एक
काय घेतला टोपी टावेल.
होत आहे.
मराठा बुवा पोरगी आहे.
राम राम
हे करा सतरी हा मग लग्न करू.
राम राम.
हा मग काय तर तर त्याची पण भरती होईल, त्याचं बी शिक्षण, हा त्याचं शिक्षण होतंय थोडस.
चमकतंय सावलीत येता का?
महत्वाचा माणूस राहील.